नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. तर उत्तर प्रदेशातून येणाऱ्या गार वाऱ्यांमुळे शहरासह जिल्ह्यात थंडीचं प्रचंड वाढ झाली आहे. दोन दिवसांपासून किमान तापमान अकरा अंश सेल्सिअस पर्यंत खाली आहे. यामुळे अमरावती गारठले आहे. जिल्ह्यात यंदाच्या हंगामातील गारठा वाढल्याने जनजीवन विस्कळीत झाले. शिवाय अचानक झालेल्या वातावरणातील बदलामुळे आरोग्याच्या समस्या देखील वाढल्या आहेत. मात्र ही थंडी रब्बी पिकांसाठी लाभदायक ठरणार असल्याचे चित्र आहे. जिल्ह्यात दिवाळीपासून थंडीची चाहूल लागते. जिल्ह्यात अठरा ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान तापमानाचा पारा खाली आला होता. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात फँगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. यामुळे थंडीचे प्रमाण कमी झाले होते. परंतु आता फेंगल जिल्ह्यात थंडी पुन्हा जाणवू लागली आहे. एक ते दहा डिसेंबर रोजी शहर व परिसरातील किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस होते. परंतु ढगाळ वातावरण हटल्यानंतर पुन्हा गारठा वाढला आहे. दहा डिसेंबर रोजी तापमान आणखी घट झाली आहे. किमान तापमान दहा अंश सेल्सिअस असे होते. गारठा वाढल्याने कपाटात ठेवून दिलेले स्वेटर, कानटोपी, जॅकेट्स बाहेर काढण्यात येत आहेत. तसेच थंडी वाढल्यामुळे गरम व उबदार कपड्यांना अमरावतीकरांकडून मागणी वाढली आहे. हुडहुडी भरविणाऱ्या थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिकांकडून विविध उपाय केले जात आहेत. ठिकठिकाणी शेकोटी पेटू लागल्या आहेत. तर वाढत्या थंडीमुळे जनजीवन विस्कळीत झाले. शिवाय आरोग्याच्या तक्रारी देखील वाढल्या असून दवाखान्यामध्ये सर्दी, खोकला, तापाचे रुग्ण वाढले. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट सोबत. पाहत रहा अमरावती सिटी.